मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महाराष्ट्र बांबू उद्योग धोरण 2025 जाहीर करण्यात आलं. या धोरण कालावधीत 50,000 कोटींची गुंतवणूक होणार असून 5 लाखांवर रोजगार निर्मिती होणार आहे. राज्यात 15 समर्पित बांबू क्लस्टर्स तयार केले जाणार असून कार्बन क्रेडिट बाजारपेठेचा लाभ घेता येईल. यामुळे राज्यात बांबू लागवड आणि प्रक्रिया उद्योगाला चालना मिळणार असून शेतकऱ्यांना नगदी पिकांसारखा आणखी एक पर्यावरणपूरक आणि शाश्वत उत्पन्न पर्याय उपलब्ध होईल. मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह अपील शाखा आणि नागपूर औरंगाबाद खंडपीठासाठी गट अ ते ड संवर्गात 2228 पदांच्या निर्मितीला आणि त्यासाठीच्या खर्चाच्या तरतुदीला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या the people's education सोसायटीच्या विकास योजनेला देखील मंत्रिमंडळानं मान्यता दिली. या अंतर्गत सोसायटीच्या शैक्षणिक संस्था, वसतिगृहांच्या इमारतींचा जीर्णोद्धार, जतन आणि संवर्धन करण्यासाठी नियोजन केलं जाणार आहे. मुंबई, छत्रपती संभाजीनगरमधील 9 शिक्षण संस्था, 2 वसतिगृहांचं अद्ययावतीकरण यासाठी 5 वर्षांसाठी 500 कोटींच्या निधीची तरतूद केली आहे.